येस yes. नमस्कार तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे युट्यूब फॅमिली मेंबर्स आजच्या या सेशनमध्ये आज आपण मनीसाठी पैशासाठी चॅन्टिंग आणि टॅपिंग ह्या दोन्ही गोष्टी एकत्र करणार आहोत तर ज्यांना कोणाला माझा आवाज येतोय आणि मी व्यवस्थित दिसतेय आणि जे लाईव्ह बघतायत टाईप ऑल ओके इन द कमेंट्स म्हणजे मला कळेल की तुम्हाला मी दिसते आणि माझा आवाज पण नीट येतोय ओके okay, आपण सगळेजण सुरू करणार आहे कारण की ही एक कलेक्टिव्ह एनर्जी आपण तयार करतोय चॅन्टिंगसाठी आणि जेवढी कलेक्टिव्ह एनर्जी तयार होते चॅन्ट आणि टॅप करण्यासाठी तेवढे मनी विषयीचे सबकॉन्शियस लेवलला सगळे डाउट्स सगळे बिलीफ सिस्टीम आणि निगेटिव्ह व्हायब्रेशन जे आपणच तयार केलेले असतात लहानपणापासून ते सगळे रिलीज आणि क्लेन्स व्हायला मदत होते बऱ्याचशा लोकांनी मला रिक्वेस्ट केली होती की मनीचा चॅन्टिंग आणि टॅपिंगचा व्हिडिओ रिलीज करा म्हणून तर आत्ता मी इथे एकटी नाहीये मला इथे मी आमच्या सगळ्या लोकांना घेऊन आलेली आहे त्यामुळे ही कलेक्टिव्ह एनर्जी मी तसं म्हटलं तसं त्याप्रमाणे आपण सगळेजण आत्ता चॅन्टिंग आणि टॅपिंग करणार आहोत <clears throat> आणि या सगळ्या ब्लॉकेजेस रिलीज करणार आहोत म्युझिक वगैरे काही नाही लक्ष श्वासाकडे द्यायचंय आणि चॅन्ट आणि टॅप करत जायचं आहे मला जस्ट फॉलो करा आणि तुम्हाला ते सोपं जाईल ओके ऑल ऑफ यू रेडी तर मग आता आपण सुरू करूया टाईप आर इन द कमेंट्स म्हणजे मला कळेल की जे लाईव्ह बघतायत ते आर रेडी आहेत म्हणून ते युट्यूबवर बघतायत ते रेडी आहेत ओके <coughs> आपले मेंबर्स सगळे रेडी आहेत yes. ओके okay. आपण एक दीर्घ श्वास घेणार आहोत डीप इतपर्यंत सावकाश होण्याचे अतिशय सावकाश रिलॅक्स रिलॅक्स अँड रिलॅक्स जस्ट रिलॅक्स येस आपण जो स्क्रीनशॉट घेतला होता तो स्क्रीनशॉट आता तुम्हाला समोर स्क्रीन मध्ये दिसतोय या प्रकारे व्हिज्युअलाइज करायचंय झूम मेंबर्स आपले डेली हिलिंग चॅलेंज मेंबर्स आता आपण जो स्क्रीनशॉट घेतला होता तो आणि आता आपण चॅन्ट आणि टॅप एकत्र करणार आहे सह कराटे चॉक पॉइंट आहे इथे आपण सुरू करतोय मनी आय एम सॉरी प्लीज फगिव्ह मी थँक्यू आय लव्ह यू आय एम सॉरी प्लीज फगिव्ह मी Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. Start tapping. Heji meridian points Dear money, I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you collarbone I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry, please forgive me, thank you, I love you. I'm sorry, please forgive me, thank you, I love you. I'm sorry, please forgive me, thank you, I love you. I'm sorry, please forgive me, thank you, I love you. I'm sorry, please forgive me, thank you, I love you. I'm sorry, please forgive me, thank you, I love you. I'm sorry, please forgive me, thank you, I love you. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे सावकाश नाका नाका वाटते सावकाश सोडायचा अतिशय सावकाश स्माइल ऑन युअर फेस सावकाश सोडायचा अतिशय सावकाश येस आता आपण परत एकदा करणार आहोत मनीसाठीच करायचं आहे इंटेन्शन ठेवूनच करायचं आहे तर डिअर मनी आय एम सॉरी Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. Apele meridian point, point. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. ते कधी प्रत एक दीर्घ श्वास घेऊयाचे अतिशय सावकाश, से सावकाश। रिलाक्स, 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 औं रिलाक्स। थर्ड राऊंड आपला थर्ड आणि लास्ट राऊंड आहे आपण तिसऱ्यांदा परत मनीसाठीच चॅन्टिंग आणि टॅपिंग करतोय मनीसाठी करतोय मनी, करतो मनी, करतो मनी माझे पैसे येस आय डिझर्व्ह इट आय एम सॉरी Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. Meridian points. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. Take a deep breath. सावकाश सोडायचा अतिशय सावकाश रिलॅक्स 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 ऑल द एनर्जी ही सगळी हिलिंग एनर्जी स्वतःमध्ये आत्मसात करून घ्या ऑब्झर्व करून घ्या आता ही प्रॅक्टिस म्हणजे हे जे हिलिंग आणि चॅन्टिंग आहे टॅपिंग आहे हे तुम्हाला आत्ता माझ्या सोबतच लाईव्ह करून कसं वाटतंय ते मला चॅटबॉक्समध्ये लिहा म्हणजे जर का तुम्ही थम्स अप दिलात इट मीन्स की तुम्हाला अतिशय पॉवरफुल वाटतंय तर थम्सअप द्या चॅट बॉक्समध्ये म्हणजे मला कळेल की तुमच्यापर्यंत हे हिलिंग पोचले आता ही प्रॅक्टिस कशी करायची आणि हे कसं कसं कंटिन्युएशन मध्ये आणायचं आहे तुमचं मनी विषय जो काही माइंडसेट आहे तर त्याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आहे तुम्ही तो बघा आधी त्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित एक्सप्लेन केलेला आहे माइंडसेट कसा असतो ते तो माइंडसेट तुमचा जो काही आहे त्याच्यानुसार तो चेंज करायचा असेल तर जे काही वाटत आहे ते तुम्हाला मी तिथे प्रॅक्टिस सांगितली आहे प्रकारे करा आणि त्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ बघून पुढचे सात दिवस तुम्ही कधीही हा व्हिडिओ बघत असाल आज बघताय उद्या बघताय कधीही बघा इथे तीन वेळा प्रॅक्टिस केलेली आहे आता आपण तर पुढचे सात दिवस कंटिन्युअसली तुम्हाला हे थ्री टाइम्स रिपीट आहे थ्री टाइम्स म्हणजे सात दिवस तुम्ही केलं की आपोआप तुमचं तीन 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 वेळा होणार आहे म्हणजे सात दिवस हाच व्हिडिओ बघून जेव्हा तुम्ही टॅप करा तेव्हाच तुमचं बरोबर म्हणजे ते होणार आहे ऑटोमॅटिकली एकदम इझी आहे मला बॉक्स मध्ये या ई म्हणजे मला कळेल की इझी आहे तर पैशाच्या बाबतीत खूप अवघड गोष्टी हिलिंगच्या साठी करण्याची गरज नाही आहे साधं सोपं जरी केलं तरी सुद्धा आपला माइंडसेट रिवायर होतो आणि माइंडसेट रिवायर झाला की त्यानंतर आपल्याला मनीसाठीच्या ज्या काही संधी उपलब्ध आहेत त्यात दिसायला लागतात नाहीतर अदरवाईज आपला सगळा फोकस टेन्शन लॅकिंग म्हणजे जे नाही आहे त्याकडेच जातं तर खूपसे जण मला प्रश्न विचारतात पॉझिटिव्ह माइंडसेट कसा आणायचा तर तो, तो पॉझिटिव्ह माइंडसेट तुम्ही हे चॅन्टिंग टॅपिंग केल्यानंतर तो आपोआप येणार आहे पण एकच आहे की ह्याच्या आधीचा जो व्हिडिओ आहे चॅनलवर तो बघा आणि त्यानंतर ही प्रॅक्टिस करा ओके येस थँक्यू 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 सो मच फॉर ई येस तर तुम्ही हे सात दिवस करू शकता हे व्हिडिओ हा व्हिडिओ युट्यूबवर राहणार आहे आता मी फक्त आमच्या डेली हिलिंग चॅलेंज मेंबर्सला विचारते की कोणाचं शेअरिंग आहे जस्ट रेज युअर हँड्स की कोणाचं शेअरिंग आहे का आत्ता आणि तोपर्यंत येस जी तुमचं शेअरिंग आहे एकच मिनिट आणि तोपर्यंत जे मला बघतायत क्विकली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहेत सगळ्या तुम्ही फ्री हिलिंग सेशनही अटेंड करू शकता लेटेस्ट कधी असतं हे तुम्हाला तो फॉर्म भरला की लगेच ईमेलद्वारे कळतं की लेटेस्ट फ्री हिलिंग सेशन कधी आहे ते एक सेकंडली तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता फेसबुक इन्स्टाग्रामला सुद्धा फॉलो करू शकता कारण की तिथे या व्हिडिओचे छोटे छोटे क्लिप करून टाकलेले जेणेकरून तुम्हाला पटकन प्रॅक्टिस करता येईल आणि येता जाताही कर अर्थाने ते अडिशन साथी छोट्या प्रकारे क्लिप टाकलेले आहेत तर म्हणजे रील्स केलेले आहेत तर त्याही बघून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता त्यासाठी तिथे सोय केलेली आहे त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या लिंक आहेत तुम्ही तिथे फॉलो आणि सबस्क्राईब करू शकता ओके एकच मिनटं आमचे चॅम्पियन्स काय म्हणतात आमचे सेलिब्रिटीज त्यांना त्यांचं से शेअरिंग आहेत आपण ते शेअरिंग घेऊया येस विजय तुमचं शेअरिंग आहे ओके हॅलो मॅम येतो हो येतो नमस्ते मॅम मॅम हे जे मनी वगैरे सिस्टम आपण जे कोर्ट मध्ये गेलेले असतात मध्ये ते चेंज होत होतात हळूहळू आणि आपले जे ब्लॉक्स असतात ते हळूहळू निघत जातात आपले रिझल्ट दिसतात असे की आपल्या मनी फ्लो वाढतो आपले आपले जे थॉट प्रोसेस चेंज होते आपले मॅग्नेटिझम पण त्याच्यामुळे थँक्यू सो मच आणि तुम्ही जे शिकवता रिवार करता ब्रेन वगैरे हे कॉन्स्ट कॉन्स्टंटली घेतल्यामुळे आपल्यामध्ये खूप बदल होत चाललाय आणि असं कंटिन्यू केल्यामुळे खूप चेंजेस होते सगळं आणि थँक्यू सो मच तुम्ही जे खूप कॉन्शियसली तुम्ही सगळ्यांच्या सगळ्यांच्या माइंडमध्ये तुम्ही प्लान्ट करता त्या सीड्स वगैरे त्यामुळे हे जे लाँग टर्म बेनिफिट्स आहेत शेअरिंग आहे मी तुम्हाला सॉरी बोला हॅलो नमस्कार मॅडम नमस्ते माझं शेअरिंग पण मनी रिलेटेड आहे तर मला दोन दिवसापूर्वी काही फंड्सची गरज होती थर्टी जुलैला आणि माझ्या एका रिलेटिव्ह कडे मी डिमांड केली तर त्यांनी लगेच पटकन हा पण बोलल्या पण काहीतरी टेक्निकल इश्यूज आल्यामुळे ते मला देऊ शकले नाहीत आणि माझी एका ठिकाणी इन्व्हेस्टमेंट आहे गेली तीन चार वर्ष मला तिथून फंड्स येतात पण त्याची तारीख पाच असते आणि त्यांना फॉलो करून पण ते पाच तारखेपर्यंत कधीच देत नाही दहा तारखेपर्यंत वगैरे देतात इवन लेटर दॅन दॅट भरपूर फॉलो करते त्यांच्याकडे करते पण कधीच नाही पण या वेळेला असं झालं की ते फंड्स न मागता माझ्या अकाउंट मध्ये थर्टी फर्स्ट जुलैला क्रेडिट झाले अरे <laughs> वास्त मॅजिक होतं माझ्यासाठी आणि मी माझ्या त्या डेली रिच्युअल जर्नल मध्ये लिहिलेलं आहे मॅजिक तर थँक्यू थँक्यू सो मच मॅडम तुम्ही आमचं माइंडसेट चेंज करता त्यामुळे सगळं हे पॉसिबल होतंय थँक्यू सो मच मस्त थँक्यू सो मच फॉर शेअरिंग सो हॅपी फॉर यू खऱ्या अर्थाने मनी मॅग्नेट झालात की नाही अश्विनीजी खूप मस्त किती छान एवढे दिवस मागे लागून पण देत नाहीत त्यांनाच इथे आणा त्यांचं मी तुम्हाला अनवेट केले नमस्ते मॅडम आजचं मनीच खूप छान होत आणि मी इमॅजिन पण केलं की सगळीकडून पैसे जिथे जिथे आहेत माझ्या आणि ते मी इमॅजिन केलं माझे पैसे आले आणि मला दुसरं एक शेअर करायचं होतं माझे भाऊ आणि आहे ना ते बोलत नव्हते माझी छोटी बहीण आणि भाऊ दोन तीन वर्ष तरी काहीच बोलत होते आणि माझी मनापासून इच्छा मा होती की बोलायला पाहिजे त्यांनी पण काही कारणास्तव त्यांचं भांडण झालेलं होतं त्यामुळे ते अजिबात अजिबात गुणा एकमेकांशी बोलायचेच नाही एकदम हे होते पण मी मनामध्ये असं हे केलेलं होतं की त्यांनी केलेलं होतं की हे बोलायला लागत तर त्या दिवशीच एक आठवडा झाला आणि ते एकत्र आम्ही सगळे बसलेलो आणि बोललो आणि अक्षयला मला त्यांच्या समोर काही बोलले नाही पण मी मनामध्ये खूप असा आभार मानले की खरंच ह्यामुळे पॉसिबल झालं थँक्यू सो मच मला खूप खूप बरं वाटलं असं वाटत होतं की आम्ही सगळे भावंड एकत्र पुराव मजा करावी असं वाटत होतं आणि खर आम्ही पिकनिकला पण जाणार आहोत एकत्र अरे थँक्यू सो मच थँक्यू मला ते एक खास सरप्राईजच झाला मला मनापासून वाटत होतं आणि ते झालं पूर्ण थँक्यू सो मच ग्रेट ग्रेट थँक्यू थँक्यू सो मच फॉर शेअरिंग जे कोणी युट्यूब फॅमिली मेंबर्स आम्हाला बघतायत त्यांनी अश्विनीजींना विजयजींना कॉंग्रॅच्युलेशन्स विजयजी कॉंग्रॅच्युलेशन अश्विनीजी आणि कॉंग्रॅच्युलेशन्स वक्तीजी असं म्हणायलाच पाहिजे कारण की हे खरे सेलिब्रिटी आहेत मॅनिफेस्टेशनची पॉवर यांनी तयार केलेली आहे ना की कुठलेही टूल्स टेक्निक वापरून तेवढ्यापुरतं ते तेवढ्यापुरतं ते, ते मॅजिक क्रिएट केलेलं नाही हे लॉंग लास्टिंग मॅजिक तयार केले त्यामुळे खरे अर्थाने सेलिब्रेट करतायत लाईफ तर तुम्ही सगळ्यांनी लिहा म्हणजे तुमचंही तेवढ्या प्रकारे व्हायब्रेशन हाय होते नमस्कार मॅडम नमस्ते मनी जेव्हापासून आपण करतोय तेव्हापासून छान रिझल्ट मिळतात अगदी म्हणजे सॅलरी असेल किंवा काही पोस्ट ज्याच्यामध्ये आपल्याला चम, हायर लेवलची पोस्ट मिळते आणि आजचा दिवस असा आहे की माझा गव्हर्नमेंट जॉब लागल्यानंतरचा पहिला पगार आजच झालाय अरे वा कॉन्ग्रॅच्युलेशन मस्त खूप छान वाटतय कुठेही असे चॅलेंजेस नाही आहेत कुठेही काही असं ब्रेक नाही होते कुठलीच गोष्ट म्हणजे स्मूथली सगळ्या गोष्टी होत आहेत अडचणी कुठेही येत नाही आणि मेनली मनीच्या बाबतीत जर सांगायचं झालं ते शेअर करायचं होतं थँक्यू सो मच थँक्यू सो मच आमच्या स्नेहलजी एकदम मॅजिक मॅनिफेस्टो आहेत त्यांनी स्वतःचा गव्हर्नमेंट जॉब सुद्धा मॅनिफेस्ट केलेला आहे येस कृतिकाजी बोला मी तुम्हाला करते नमस्कार माझा आवाज येतोय जेव्हापासून हे मनी मैं, हिलिंग करतोय तेव्हापासून चांगले रिझल्ट येत आहेत आणि पैशाचा फ्लो वाढला आहे तर गोष्ट अशी झाली की दोन आठवड्यापूर्वी मला एक चेक आला आणि काही सर्टन अमाऊंटचा होता आणि मी तो बँकेत डिपॉझिट केला आणि दोन दिवसांनी तो बाउन्स झाला तर त्याची हा तर त्याची हे पण आली म्हणजे काहीतरी अमाऊंट की तुम्ही म्हणजे हा म्हणजे फाईन आला असं समजा तर तो, तो, तो पण आला त्यामुळे मला थोडस डिस्टर्ब झाले की अरे एवढं आपण हे करतोय आणि अजून आपल्याला काही असे चांगले रिझल्ट का नाहीये पण माझं इतका विश्वास होता की आपण एवढं करतोय त्या अर्थी आपल्याला काहीतरी चांगलंच मिळणार आणि नंतर नेक्स्ट वीक मध्ये लगेच त्याच्या दुप्पटीने चेक आला आणि मला आनंद वाढला मला आणि खरंच खूप हे म्हणजे खरंच हे मॅजिक आहे कारण इतक्या पटकन तो मिळेल असं बिलकुल वाटलं नव्हतं आणि खूप आनंद झाला थँक्यू सो मच तुम्ही घेत असलेल्या सगळ्या आमच्या म्हणजे जे इन्कल्केट करताय त्याच्यामुळेच हे सगळं साध्य होत आहे थँक्यू सो मच फॉर शेअरिंग थँक्स टू मनी ऑल्सो कारण की ही भीती असून सुद्धा मॅनिफेस्ट झालेली आहे भीती नकोय आपण पहिले काही दिवस भीती आणि काळजीवरच काम केलं होतं पैशाच्या जर का सगळ्यांना आठवत असेल तर मी डेली हिलिंग चॅलेंज मेंबर्सला म्हणते ओके okay, चलो थँक्यू सो मच फॉर शेअरिंग तर आता जे कोणी हे बघतात आम्हाला युट्यूबवर तर हे आमच्या सेलिब्रिटीज शेअरिंग होतं हे आमचं डेली हिलिंग चॅलेंज मेंबर्स आहेत ॲडव्हान्स मेंबर्स आहेत मी जसं सांगितलं तसं सा, की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या लिंक आहे तुम्ही त्या लिंक थ्रू फ्री हिलिंगला आधी या फ्री हिलिंगमध्ये तुम्हाला कधी लेटेस्ट आहे ते तुमच्या ईमेलवर आणि व्हॉट्सॲपवर पण येतं त्याद्वारे तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये या आणि लेटेस्ट हिलिंगसाठी तुम्ही एनरोल करू शकता थँक्यू सो मच या चॅनलला एवढा भरभरून प्रतिसाद देण्यासाठी नेक्स्ट सेशन पण तुमच्या व्हॅल्यू ॲडिशनसाठीच असेल लवकरात लवकर तोही व्हिडिओ घेऊन येईल पण त्याआधी सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला कळेल माझा व्हिडिओ अपलोड झालेला आम्ही सगळेजण लाईव्ह आलेलं हेही तुम्हाला कळेल त्यामुळे तर त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल सो so, फेसबुक इंस्टाग्राम तुम्ही काही काही छोटे छोटे हिलिंग्स बघू शकता म्हणजे तुम्हाला ते येता जाता करता येतील तर थँक्यू थँक्यू या चॅनलला आणि आम्हाला सगळ्यांना एवढं प्रेम देण्यासाठी भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये अशाच एका पॉवरफुल आहेत